आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Khanapur विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळीने वेग घेतला असतानाच राजकारणामध्ये क्षणाक्षणाला बदल होत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल घेतलेल्या मेळाव्यामधून राजकारणाचा रंगच बदलून टाकलाय. असे असतानाच आता शिवसेनेचे राज्य संघटक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील दादा हे आता खानापूर विधानसभेच्या रणांगणात उतरले असून वैभव दादांच्या तुतारीसाठी त्यांनी कंबर कसले. आपल्या जन्मगावी भाळवणी तालुका खानापूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारानिमित्त आयोजित केलेल्या प्रचाराचा शुभारंभ डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या हस्ते झालाय. यावेळी संपूर्ण गावामधून प्रचार फेरी काढण्यात आले. यावेळी झालेल्या कोपरा सभेमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असणाऱ्या वैभव सदाशिवराव पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचं आवाहन डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील दादा यांनी केले. यावेळी पंचायत समिती सदस्य संजय मोहिते, केशव पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.